मोबाईल आणि इंटरनेट शिक्षणासाठी की व्यसनासाठी? आजचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे. मोबाईल आणि इंटरनेट यांनी आपल्या जीवनात क्रांती घडवून आणली आहे. काही वर्षांपूर्वी जी माहिती मिळवण्यासाठी ग्रंथालये, वर्तमानपत्रे किंवा शिक्षकांवर अवलंबून राहावे लागायचे, तीच माहिती आज एका क्लिकवर उपलब्ध आहे. त्यामुळे मोबाईल आणि इंटरनेट हे शिक्षणासाठी अत्यंत उपयुक्त साधन ठरले आहे. मात्र याच साधनांचा अतिवापर झाल्यास ते व्यसनाचे रूप धारण करू शकते. म्हणूनच मोबाईल आणि इंटरनेट शिक्षणासाठी की व्यसनासाठी हा प्रश्न आज अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मोबाईल आणि इंटरनेटचा शिक्षणासाठी वापर केला तर त्याचे फायदे अमूल्य आहेत. आज ऑनलाईन शिक्षणामुळे जगभरातील उत्तम शिक्षकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घरबसल्या मिळू शकते. यूट्यूब, शैक्षणिक ॲप्स, ई-लायब्ररी, ऑनलाईन कोर्सेस आणि व्हिडिओ लेक्चर्समुळे अवघड विषय सोप्या पद्धतीने समजतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इंटरनेट हे वरदान आहे. नोट्स, प्रश्नसंच, मॉक टेस्ट, मार्गदर्शन व्हिडिओ यामुळे अभ्यास अधिक परिणामकारक होतो. तसेच ऑनलाईन शिक्षणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध होत आहेत. मोबाईल आणि इंटरनेटमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो. नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळते. Coding, graphic design, digital marketing, भाषा शिक्षण अशा अनेक गोष्टी विद्यार्थी स्वतःहून शिकू शकतात. यामुळे केवळ शालेय शिक्षणापुरते मर्यादित न राहता व्यक्तिमत्व विकासालाही चालना मिळते. कोरोना काळात तर ऑनलाईन शिक्षणाने शिक्षणाची ज्योत विझू दिली नाही, हे आपण सर्वांनी अनुभवले आहे. मात्र या नाण्याची दुसरी बाजूही तितकीच गंभीर आहे. मोबाईल आणि इंटरनेटचा अतिरेक झाला तर ते व्यसन बनते. Social media, online games, reels, chatting आणि निरर्थक व्हिडिओ पाहण्यात विद्यार्थी तासनतास वेळ घालवतात. यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष होतो, एकाग्रता कमी होते आणि स्मरणशक्तीवरही परिणाम होतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्यामुळे झोपेचा अभाव होतो, ज्याचा परिणाम आरोग्यावर दिसून येतो.
मोबाईल व्यसनामुळे शारीरिक आणि मानसिक समस्या वाढत आहेत. डोळ्यांचे आजार, डोकेदुखी, मानदुखी, चिडचिडेपणा, नैराश्य अशा समस्या निर्माण होतात. वास्तविक जीवनातील नाती कमजोर होतात, कुटुंबातील संवाद कमी होतो आणि एकाकीपणाची भावना वाढते. विशेषतः लहान वयातील मुलांवर याचा गंभीर परिणाम होताना दिसतो. म्हणूनच मोबाईल आणि इंटरनेट हे शिक्षणासाठी की व्यसनासाठी हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे. योग्य मर्यादा ठेवून, ठराविक वेळेत आणि ठराविक उद्देशाने वापर केला तर हे साधन शिक्षणासाठी वरदान ठरते. मात्र नियंत्रण नसलेला वापर आपल्याला व्यसनाच्या दिशेला नेतो. विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये शिस्त निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. पालक आणि शिक्षकांनीही मार्गदर्शन करून योग्य दिशा दाखवली पाहिजे. मोबाईल आणि इंटरनेट हे ना पूर्णतः वाईट आहेत ना पूर्णतः चांगले. ते एक शक्तिशाली साधन आहे. चाकूने भाजी कापता येते तसेच तो इजा करण्यासाठीही वापरता येतो. फरक असतो वापरणाऱ्याच्या हेतूत. त्याचप्रमाणे मोबाईल आणि इंटरनेटचा सकारात्मक, शिक्षणपूरक वापर केला तर ते उज्ज्वल भविष्य घडवू शकते. अन्यथा अयोग्य वापर आपले वर्तमान आणि भविष्य दोन्हीही धोक्यात घालू शकतो. म्हणूनच विवेकपूर्ण वापर हाच यावरचा सर्वोत्तम उपाय आहे. Thanks for watching. Please like, share and subscribe.